हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर शेपूची भाजी बनवणार आहे, अगदी झटपट आणि झणझणीत अशी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता इथे बघा, भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि 5 ते 6 मिरची घेतलेली आहे. अगदी तिखट अशी आपली मिरची आहे. आणि आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. आता ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आणि छान असं जाडसर आहे ना हे वाटून घेऊयात. इथे एक कढई घेतली, कढईमध्ये ना 1 ते 1.5 पळी तेल टाकूयात आणि एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कांदा टाकूयात आणि कांदा छान असा आपण परतून घेऊयात. बघू शकता मस्त असा कांदा आपण आहे ना परतलाय. इथे आता लसूण आणि मिरची छान जाडसर अशी वाटून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त झणझणीत अशी आपण शेपूची भाजी बनवणार आहे. आणि शेपूची भाजी इथे साफ करून स्वच्छ धुवून चिरून अशी घेतलेली आहे, पाहू शकता मस्त. आता इथे कांदाही आपला आहे ना भाजत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लसूण आणि मिरचीचा जो ठेचा करून घेतलेला आहे तो टाकूयात. आणि हेही छान असं एक 2 ते 3 मिनिटे ना आपण भाजून घेणार आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे कढईला आपल्या खाली आहे ना चिकटणार नाही आणि छान असं भाजलं जाईल. आता ह्याच्यामध्ये हळद टाकूयात. कांदा लसूण मिरची छान भाजली की त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि 1 मिनिटभर आहे ना हे छान परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण शेपू टाकूयात. शेपूची भाजी जी चिरून घेतलेली आहे ना ती टाकूयात. आता शेपूची भाजी म्हटलं की आपण मुगाची डाळ तर टाकतोच, तर मुगाची डाळ आहे ना इथे छान अशी भिजवून घेतलेली आहे. आणि मुगाची डाळ आहे ना अगदी आपली आपण अशी नकाने तोडू शकतो, एक पाहू शकता इथपर्यंत आहे ना भिजवून घ्यायची. आणि मूग डाळीला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे छान अशी मूग डाळ आपण भिजवून घेतलेली आहे, भाजीमध्ये टाकूयात. आणि आपल्याला वाफेवरती भाजी आपली बनवायची आहे, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. छान असं हे परतून घेऊयात. मुगाची डाळ आणि भाजी मस्त अशी एकजीव करून घेऊयात.
बघू शकता, छान असं एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार आहे ना मीठ टाकूयात आणि पुन्हा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स करून झालं की ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि गॅस मीडियम ठेवलेला आहे. एक 5 मिनिट अशी वाफ काढून घेऊयात. 5 मिनिटे झालेत, बघू शकता भाजीला आपले छान असं पाणी सुटलेलं आहे. पुन्हा व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून पुन्हा एक 4 ते 5 मिनिटाची ना वाफ काढून घ्यायची आणि छान अशी आपली भाजीही शिजते आणि डाळही आपली शिजली जाते. बघूयात आपण, हे बघा पाणी आहे ना आपलं अगदी थोडंसं राहिलेलं आहे. हे पाणी पूर्ण आपल्याला आहे ना आटवून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आणि छान भाजी आपली हलवत राहायचं, म्हणजे सगळं पाणी आपलं आटून जाईल आणि मस्त अशी आपली भाजी आहे ना तयार होईल. मस्त झणझणीत अशी शेपूची भाजी, ज्वारीची भाकरी तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्हीही शेपूची भाजी आहे ना करून बघा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.